कवितेचं नाव आहे आणि पुन्हा नव्याने ती भेटली. कॉलेजमध्ये असताना खूप कविता केल्या. नंतर कविता करायचं विसरूनच गेली होती जगाच्या रहाटीत. आणि खूप वर्षांनी एक कविता स्फुरली म्हणून त्या कवितेसाठी केलेली ही कविता, जिचं नाव आहे आणि पुन्हा नव्याने ती भेटली. खूप वर्षांनी ती भेटली. खूप वर्षांनी ती भेटली. तळाकाठच्या पायऱ्यांनी पावलांनी अलगद पाण्यात उतरावं तशी. खूप वर्षांनी ती भेटली. तळाकाठच्या पायऱ्यांनी पावलांनी अलगद पाण्यात उतरावं तशी. खूप वर्षांनी ती भेटली. गाभारातल्या पणतीने मिणमिणत मंद तेवावी तशी. खूप वर्षांनी ती भेटली. खूप वर्षांनी ती भेटली. माझ्यातल्या मीनं नवजात शिशूच्या टाहोने आयुष्याला नव्यानं बिलगावं तशी. खूप वर्षांनी ती भेटली. माझ्यातल्या मीने नवजात शिशूच्या टाहोने आयुष्याला नव्याने बिलगावं तशी. आणि खूप वर्षांनी ती भेटली. माझ्यातल्या उपेक्षित मीनं स्वतःला जोजवावं तशी. माझ्यातल्या उपेक्षित मीनं स्वतःला जोजवावं तशी. Thank you.